मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यानंतर त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः पाहत आहोत. या चरित्राचे आत्तापर्यंतचे सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची आपल्या गुरुकुल शिक्षा या यूट्यूब चॅनलवर एक स्वतंत्र प्लेलिस्ट तयार केलेली आहे. त्या प्लेलिस्टची लिंक खाली या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक ओपन केली की तुम्हाला पहिल्या भागापासून अगदी आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सगळे व्हिडिओ क्रमशः ऐकता येतील. तुम्ही आमचं हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर प्राप्त होईल. चला तर मग आजचा श्री महाराजांच्या चरित्रातला पुढचा भाग पाहूयात. काळबोवा या नावाचे एक मोठे सत्पुरुष पुण्यात ओंकारेश्वरी राहायचे. देशपांडे नावांचे एक श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे शिष्य नुकतेच गोंदवल्याहून पुण्याला परत आले होते. ते काळबोवांच्या दर्शनाला गेले. त्यांना नमस्कार करून त्यांच्या समोर बसले. तेव्हा काळबोवांनी नदीकडे पाहून बोलायला आरंभ केला. कोरेगाव स्टेशनवर उतरल्यापासून थेट गोंदवल्यापर्यंतच्या रस्त्याचं वर्णन त्यांनी केलं. नंतर गोंदवलातल्या श्रीराम मंदिराचं वर्णन करून काळबोवा म्हणाले, रामरायाच्या डाव्या बाजूला एक अगदी लहान खोली आहे. अरे बापरे, खोलीमध्ये पलंगावर केवढं माकड बसलंय, असं बोलून त्यांनी नमस्कार केला आणि ते सद्गदित झाले आणि पुढे बोलण्याचे ते थांबले.
काळबुवांचे एक शिष्य पुण्यामध्ये असत. त्यांना देशपांड्यांनी फोटो दाखवला असता ते म्हणाले, हा तर रामदास हनुमान, त्यांना सोडू नका, त्यात तुमचे कल्याण आहे. पुण्यात श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची अशी पुष्कळ भक्त मंडळी असल्यामुळं श्री ब्रह्मचैतन्य महाराज बऱ्याच वेळेला पुण्यामध्ये यायचे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा आणि लोकमान्य बाळगंगाधर टिळकांचा अत्यंत निकटचा परिचय होता. श्री महाराज पुण्याला आले म्हणजे लोकमान्य स्वतः एक रुपया व नारळ घेऊन न चुकता श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना भेटायला त्यांच्या दर्शनाला यायचे. लोकमान्यांचं आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं बोलणं बहुधा एकांतात होत असायचं. श्री महाराज फक्त एकदाच लोकमान्य राहत असलेल्या गायकवाड वाड्यामध्ये रात्री दहा वाजल्यानंतर एक मनुष्य बरोबर घेऊन गेले होते. त्या दिवशी लोकमान्य आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्यात बरंच बोलणं झालं. रात्री एक वाजून गेल्या तरी ते बोलणं चालू होतं. त्यानंतर श्री महाराज आपल्या मुक्कामी परत आले. एकदा लोकमान्य श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना भेटून गेल्यावर श्री महाराज आपल्या बरोबरीच्या मंडळींना म्हणाले की हा पुरुष मोठा जबर धीराचा आहे, जबर शक्तीचा आहे. हा आपल्या धर्माचा आचार आणखी थोडा पाळील तर जगाचं जास्त कल्याण करील, तरी पण मला तो फार पसंत आहे. यावर एकाने विचारलं, महाराज त्यांच्याजवळ असे कोणते गुण आहेत म्हणून ते आपल्याला इतके आवडतात? श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी मोठं गोड उत्तर दिलं. महाराज म्हणाले, अत्यंत नीतिमान, अत्यंत निर्भय, अत्यंत निस्वार्थी आणि भगवंतावर अत्यंत निष्ठा हे लोकमान्यांमध्ये असलेले गुण आणि या गुणांमुळे लोकमान्य मला फार प्रिय आहेत. लोकमान्य टिळक एकदा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना म्हणाले, आपण राजकारणात का पडत नाहीत? आपल्या सारख्यांच्या हातून फार मोठं कार्य होईल. तेव्हा श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोड हसले आणि त्यांना महाराजांनी उत्तर दिलं की प्रारब्धाचा सिद्धांत जरी क्षणभर बाजूला ठेवला तरी हे अध्यात्म राजकारणापेक्षा अधिक नाही, तरी निदान तितक्याच योग्यतेचं आहे, हे तुम्हीच कबूल करता. माझं जीवन मी अध्यात्माला वाहिलेलं आहे, म्हणून तुमचं काम तुम्ही करा, मी माझं काम करतो. अशा पद्धतीनं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा आणि लोकमान्य टिळकांचा अत्यंत प्रेमाचा संवाद व्हायचा.
प्रोफेसर जिन्सीवाले हे त्या काळातले एक मोठे विद्वान होते. लोकमान्य टिळकांचे परमस्नेही होते. लोकमान्य टिळकांचा आणि जिन्सीवाले यांचा दोघांचाही वेदवाङ्मयाचा प्रगल्भ गाढा अभ्यास होता. दोघांचेही वेदांवर अत्यंत प्रेम होते. पण एका बाबतीत जिन्सीवाल्यांचा आणि लोकमान्यांचा मतभेद होता. प्रोफेसर जिन्सीवाले म्हणत की वेद हे पौरुषेय आहेत आणि टिळक म्हणत की वेद हे अपौरुषेय आहेत. या वादाचा निकाल काही लागेना, म्हणून एकदा प्रोफेसर जिन्सीवाले आणि लोकमान्य टिळक दोघंही मिळून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे आले आणि असं ठरलं की महाराजांनी दोघांच्याही बाजू ऐकून घ्याव्यात आणि आपला निर्णय द्यावा. ज्या दिवशी हा वाद व्हायचा त्या दिवशी सभागृह शास्त्री पंडितांनी अगदी अक्षरशः खचाखच गच्च भरून गेलं. श्री महाराज अध्यक्षस्थानी येऊन बसल्यावर पहिल्यानं जिन्सीवाल्यांनी आपली बाजू मांडली. त्यांचा युक्तिवाद असा होता की वेद हे वाङ्मय आहे. वाङ्मय हे भाषेपासून बनतं. भाषा ही शब्दापासून तयार होते. शब्द हा मानवी कृती आहे. म्हणून वेद हे कितीही जुने, पवित्र, ज्ञानसंपन्न असले तरी ते माणसाने उत्पन्न केलेले म्हणजे पौरुषेय आहेत. जिन्सीवाल्यांची बाजू मांडून झाल्यानंतर लोकमान्य आपली बाजू मांडण्याकरता सभेत उभे राहिले आणि लोकमान्यांनी जो युक्तिवाद केला तो असा की वेद हे अत्यंत जुने आहेत. त्यावेळी भाषा इतकी प्रगत नव्हती, म्हणून ते भाषामय जरी असले तरी ते मानवी कृती खचितच नव्हेत. शिवाय वेद हे ज्ञानमय आहेत. अजून त्या प्रश्नांचा समाधानकारक निकाल लागत नाही असे प्रश्न आणि अशा प्रश्नांची छाननी वेद करतात. त्या काळी मानवाला इतकं ज्ञान सुचणं शक्यच नाही. आणखी वेद हे अफाट आहेत आणि माणसाची कृती, प्रसवशक्ती, सर्जनशीलता, कल्पनाशक्ती मर्यादित असते. म्हणून वेद हे मानवाची कृती असूच शकत नाहीत आणि वेद हे अपौरुषेय अपौरुषेयच आहेत आणि ते भगवंतांनी निर्माण केलेले आहेत, असा युक्तिवाद लोकमान्यांनी केला. दोघांचा युक्तिवाद झाल्यानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, सामान्य माणूस ज्यावेळी भाषा बोलतो त्यावेळी तो मनात अर्थ योजून शब्दरचना करीत असतो. मनातला अर्थ ज्या शब्दानं बरोबर व्यक्त होईल तोच शब्द आपण वापरतो. परंतु भगवंताची उपासना करणारे जे ऋषी असतात त्यांचं मन अशा एका अवस्थेमध्ये राहतं की त्या ठिकाणी परमात्माच सर्व काही करतो ही भावना स्पष्टपणे प्रकट होते.
भगवंताशी एकरूप होऊन जगण्याची ती अवस्था आहे. ऋषींचा मीपणा नष्ट झालेला असल्याने मी करतो, मी बोलतो, मी काव्य रचतो, मी लिहितो ही भावना त्यांना नसून परमात्मा बोलतो, परमात्मा काव्य रचतो, परमात्मा लिह लिहून घेतो, परमात्मा मंत्र रचतो, परमात्मा वेदरुचा तयार करतो असा एक स्पष्ट आणि खरा अनुभव ऋषीमुनींना येत असतो. या थोर अवस्थेमध्ये ऋषींच्या तोंडातून, मुनींच्या तोंडातून वेदमंत्र बाहेर पडलेले असल्यामुळं ते मानवाची कृती नाहीत. वेद हे अपौरुषेयच आहेत. एवढं सांगून श्री महाराज जिन्सीवाल्याकडे वळले आणि त्यांना बोलले की टिळकांचे बाकीचे सर्व मुद्दे तुम्हाला मान्य आहेत, मग वेद अपौरुषेय आहेत असं म्हणलं तर त्यात काय बिघडलं? असं म्हणण्यामध्ये सामान्य जनांचा बुद्धिभेद होण्याचा धोका टळेल आणि आपल्या धर्माची आणि आपल्या परंपरेवरची श्रद्धा टिकायला फार मदत होईल. ब्रह्मचैतन्य महाराजांवर ते लोकमान्य टिळकांचंही प्रेम होतं आणि जिन्सीवाल्यांचंही प्रेम होतं. या मोठ्या लोकांच्या गोष्टी, हे मोठ्या लोकांचे संवाद आपल्यासारख्या सामान्य माणसांना वेदांविषयीची खरी जाणीव करून देण्याकरता फार महत्त्वाचे आहेत. मोठ्या माणसांच्या गोष्टी ऐकत जाव्यात. मोठ्या माणसांच्या गोष्टी ऐकल्या म्हणजे त्यातून आपल्या बऱ्याच गैरसमजुती निघून जातात आणि आपल्या अंतःकरणात ज्ञानाचा प्रकाश पडतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रात अशा कितीतरी गोष्टी लपलेल्या आहेत, त्या आपल्याला क्रमशः पाहायच्या आहेत. पण आज आपण इथेच थांबूयात. उद्या पुन्हा उद्याच्या भागामध्ये नवीन श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचा अंश घेऊन तुमच्या सेवेमध्ये हजर होणार आहे. तोपर्यंत महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.